नमस्कार, मी अश्विनी, ashurecipimarathi सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाक पारंपरिक पद्धतीने अळूवडी. चला तर मग अळूवडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी आळूचे पाने घेतलेले आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहे मस्त. आणि इकडे मी पीठ घेतलेले आहे, बघू शकता. म्हणजे आपल्याला आळू पानांना जे पीठ मिश्रण करून लावायचं आहे त्यात मी घेतलेलं आहे बेसन पीठ एक वाटी घेतलेले आहे, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार पीठ नाही घेतलं तरी चालेल, मी अर्ध पीठ हे घेतले ज्वारीचं घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ घेतलं तरी चालेल. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेला आहे, एक दोन चमचे असे तीळ घेतलेले आहे. आणि आपल्याला वाटण करायचं आहे त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चिंच घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे, लसूण अशा पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे, जिरं आणि ओवा एवढं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि चिंच आणि गुळाला गूळ घेतल्याने काय होतं म्हणजे जे खवखव होतंय आळूच्या पानांनी ती खवखव होत नाही चिंच आणि गुळाने, त्यासाठी गूळ आणि चिंच घालायची. चला तर आपण हे प्रथम वाटून घेऊया. घालून छान पेस्ट करून घेतलेली आहे आपण. आता पीठ घालून घेऊया. बेसन पिठात आपण ज्वारीचं पीठ घालून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद, तीळ घालून घेते आणि जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे ते घालून घेते आणि छान एकजीव करून घेते पीठ. बघत असाल पीठ छान मिक्स झालेलं आहे. या पद्धतीने आपल्याला जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त असं घट्ट सुद्धा नाही, या पद्धतीने आपल्याला पीठ पाहिजे. aluchivadi बनवण्यासाठी इथे मी कडप्पा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आपले पानं मोठे आहे त्यासाठी ते पोळपाटावर किंवा परातीवर बसत नाही, त्यासाठी मी कडप्पा स्वच्छ पुसून धुवून घेतलेला आहे. आता या पद्धतीने मी पान घेतलेलं आहे, त्या पानावर असं या पद्धतीने थोडं थोडं पीठ लावून घेणार आहे. सर्व पानाला पीठ या पद्धतीने लावून घेणार आहे. मी छान असं पीठ लावून घेतले, एकसारखं पीठ लावून घेतलेलं आहे आपल्या आळूच्या पानाला. आता पुढच्या पुढचं पान या पद्धतीने ठेवून घेणार आहे. एक पान या साईडला तोंड केलं तर एक एक साईडला असे मागे पुढे पान पुढे आपण पानं ठेवून घेणार आहे. आता या पद्धतीने मी दुसरं पान ठेवून घेतलेलं आहे, त्यालाही छान असं पीठ लावून घेणार आहे मी. दुसऱ्याही पाण्याला आपण पीठ लावून घेतलेलं आहे. आता त्यावर आणखीन एक पान ठेवून पीठ लावून घेऊया. छोटे पानं असतील तर तुम्ही भरपूर पानं लावू शकता, पाच सात आठ असे पानं लावू शकता. आणि मोठे असेल तर दोन तीन पाण्यातच वडी खूप मोठी होते. बघत असेल एकसारखं आपण सर्व पानांना पीठ लावून घेतलेलं आहे. आता या साईडने असं या दुमडून घेणार मी, बघत असाल. आणि एक ह्या साईडने सुद्धा दुमडून घ्यायचे आपल्याला आणि पुन्हा एकदा पीठ लावून घ्यायचं आहे.
या पद्धतीने छान असं पीठ लावून घेतलेलं आहे आपण. आता रोल करत करत आपण या पद्धतीने आपल्याला वरच्या साईडने थोडं दुमडवून घेतलं, पीठ लावून घेते आणि छान आपल्याला रोल करायचा आहे. या पद्धतीने दाबत अगदी दाबून दाबून आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघत असाल छान असा रोल तयार झालेला आहे आपला. बघा मस्त अशी वडी झालेली आहे आपली. आणि याच पद्धतीने मी पुढची या पद्धतीने आपल्या वड्या रेडी आहे. आता आपण वाफवून घेणार आहोत. या पद्धतीने कुकरमध्ये स्टीम करून घेणार आहे. खाली पाणी घातलेलं आहे, त्यावर ह्या डबा ठेवलेला आहे वड्यांचा. आणि वड्या डब्याला छान असं तेल लावून ठेवलं तरी चालेल. मी या पद्धतीने डिश ठेवून घेतलेली आहे, मस्त निघते. आणि दोन शिट्ट्यामध्ये छान होत्या वड्या. तुम्ही टोपामध्ये किंवा कढईमध्ये जरी केल्या तरी छान होतं. शिट्टी पटकन होते शिट्टी लाव कुकरमध्ये लावल्यावर. मी झाकण लावून आता दोन शिट्ट्या काढून घेते. बघत असाल दोन तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर आपल्या कुकर थंड झाला, नंतर मी वड्या काढून घेतलेल्या आहे आणि छान अशा झालेल्या शिजलेल्या आपल्या वड्या. कलर चेंज झाला म्हणजे आपल्या वड्या शिजलेल्या आहे. हिरवा जर कलर राहिला तर आपल्या वड्या कच्च्या असतात. आणि बघत असाल तुम्ही आपला कलर चेंज झालेला आहे. आता आपण पूर्णपणे थंड करून घेऊया वड्या आणि नंतर कट करून तळूया. बघत असाल आपल्या वड्या छान अशा थंड झालेल्या आहे, एकदम कडक मध्ये झालेले आहे. आता आपण कट करून घेऊया, छोटे छोटे पीस असं कट करून घेऊया. मस्त असे पीस होत आहे, बघू शकता. या पद्धतीने आपण सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहे. छान कट झालेले बघू शकता, मस्त. आता आपण तळून घेऊया. तेलही गरम करायला ठेवलेलं, इकडे आपण तेलही तापायला ठेवलं होतं. आता एक एक वडी आपण सोडून घेऊया. बघत असाल जास्त गरमही नाही, जास्त थंडही नाही, मीडियम आपण गरम करून घेतलेलं आहे तेल. बघत असाल जेवढ्या बसल्या आपण तेवढ्या सोडून घेतलेल्या आहे. छान खरपूस होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत मीडियम गॅसवर. छान खरपूस अशा तळून झालेल्या बघू शकता एका साईडने, आणि पलटी करून घेते, दुसऱ्याही साईडने झालेले आहे. बघत असाल मस्त झालेले आहे. आता काढून घेऊया आपण. मस्त अशा खरपूस अशा भाजलेल्या आहे, कुरकुरीत झालेल्या आहे छान.
याच पद्धतीने आपले सर्व वड्या तळून झालेले आहे. खूप छान अशा दिसत आहे. आणि अशाच नवीन नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.